नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज ना 8 मार्च आहे, जागतिक महिला दिन. प्रथम माझ्या सर्व भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ थोडा ना लेट होणार आहे, त्याबद्दल सॉरी. महिला दिन निमित्त ना आमच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये खास आणि विशेष ना कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे आणि त्याचं मला ना आमंत्रण आलं आहे. आणि म्हटलं चला यावर्षी आपण महिला दिनानिमित्त गावी आहोत तर एक छानसा व्हिडिओ बनवूया म्हणून आता मी ना चाललो आहे, मी आणि सासू आणि आमच्या बाजूच्या शेजारच्या वहिनी. आमच्या दोघींची तयारी झाली आणि वहिनींचीच वाट बघतो आहे आम्ही. आईला ना रिक्षानेच नेणार होती, पण रिक्षावाल्यांना काही वेळ नाही यायला, आता चालतच तिला न्यावं लागणार. चला आता पुन्हा ग्रामपंचायतीमध्येच भेटूया. त्यामुळे आता ना दरवर्षी ना महिला दिनादिवशी ना खूप छान असे ना कार्यक्रम असतात ग्रामपंचायतीमध्ये आणि त्याची ना कार्यक्रम पत्रिका मला पाठवली आहे. त्याच्यात तिला पाककला स्पर्धा, वेशभूषा, नृत्य, गायन, नावघ्या स्पर्धा आणि महिलांच्या मनोरंजनासाठी पासिंग बॉल, बादलीत बॉल टाकणे, संगीत खुर्ची, तसेच ना सकाळी चहा, नाश्ता, दुपारी जेवण पण असतं. चला बघूया आपण. कलरचं काम थांबवलं. मी म्हटलं चला आज आम्ही जाणार आहे, त्यांना म्हटलं आज येऊ नका, पूर्ण दिवस आम्ही तिकडेच असणार होतो. हे बघा आईने मी तयार झालो आणि बघा फोन ना स्टँडला लावून मस्तपैकी फोटो काढतोय आईने मी. बघा आमची आई तयार आहे. आई, महिला दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळे येतात. आता आम्ही चाललो.
होय, मला सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
होय होय. तू टिकली ना लावत वहिनी? लाव लाव, टिकलीला मस्त दिसतंस. चला आता आम्ही आलो, शॉर्टकटने आलो मधून ग्रामपंचायतीजवळ. खूप हालत खराब झाली आईला एवढं पकडून उन्हातून आणेपर्यंत पोचलो. आईला तिथे बसवलं आहे. महिला येत आहेत आणि या देवळाजवळच आहे बघा इथे.
चला बरा ना.
हां हां बरं.
नाही नाही नाही, नको नको, काही गरज नाही.
सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सोसायटीचे व्हाईस चेअरमन आणि अर्पिता पालव, आपल्या मिसेस सरपंच, त्यांनी सगळ्यांनी व्यासपीठावर यावं. उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी व्यासपीठावर यावं. तानाजी पालव, भगिनी आणि माझ्या मैत्रिणी आणि सर्व माझे बालमित्र या सर्वांचं मी आजच्या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत हुमरमळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते.
व्यासपीठावर ना खूप छान असं भाषण करतात त्या ग्रामसेवक मॅडम.
राष्ट्रमाता मा जिजाऊ, सावित्रीबाई फुले, रमाई आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि यासारख्या अनेक कर्तबगार महिलांना मानाचा मुजरा करून सर्वांना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज आपण सर्वजण इथे महिला दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. त्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून करणार आहोत. तर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांना मी विनंती करते, त्यांनी दीप प्रज्वलन आणि
या कर्तबगार आणि महान महिलांच्या प्रतिमेला आमच्या गावचे सरपंच समीर पालव यांनी पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात केली.
एक स्वागत गीत आता आपल्यासमोर महिला सादर करणार आहेत. तर स्वागत गीतासाठी सहभागी असणाऱ्या महिलांना विनंती करते, त्यांनी आपलं स्वागत गीत सादर.
चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, गणेशा तुझे नाम ओठावरी, तुझ्यामुळे उजळती सर्व दिशा रे, गौरी नंदना तू विनायका, सिद्धिविनायका तूच मोरया.
महिलांच्या उपस्थितीत व्यासपीठावर मान्यवरांचे फूल देऊन स्वागत करतायत.
उपसरपंच मॅडम यांचं स्वागत सोसायटीचे व्हाईस चेअरमन सच्चिदानंद पालव यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे बाळू पालव आणि संचिता पालव यांची ही जोडी.
हे आमच्या ना शेजारच्या वहिनी ओळख करायची राहिलेली, म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये असतो ना छोटा मुलगा पार्थ, त्याची आई.
बघा, नाश्त्याला ना पोहे बनवले.
आणि नाश्त्याला कांदेपोहे बनवलेत, ते देते आम्हाला ती. नाश्ता करून झाला सगळ्यांचा, आता कार्यक्रमाला सुरुवात झाली. हे बघा, समई नृत्य चालू आहे.
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि.
पाहू किती लाट मायेची होऊन ये, कण कणात तू मन मनात तू जीवाची वात तू अंबे. हवा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ तुला पाहू किती, तुला गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
गणपतीची स्वारी झालीस मामाच्या घरी.
सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणावाटे तुम्ही वरवारारी. धनाधनान हाता गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी.
मस्त करता. कार्यक्रम थोडा वेळ थांबवला कारण दुपारचे 2 वाजलेत, म्हणजे जेवणाची वेळ झाली. प्रथम मुलांना जेवायला वाढलं आहे. जेवढ्या महिला आल्यात ना तेवढे मुलं पण आली आहेत. मग तो कार्यक्रम कोणताही असू दे, महिला दिन असो किंवा हळदी कुंकू असो, आई गेली म्हणजे आईसोबत ना मुलांची हजेरी तर कार्यक्रमाला असतेच. अजून ना खूप कार्यक्रम बाकी आहे आणि वेळ पण पुरणार नाही, म्हणून एक साईडला जेवण चालू आहे आणि एक साईडला कार्यक्रम चालू ठेवला. नाही जेवा जेवा. हा बघा, हा तो पार्थ. आता ना आम्ही जेवायला बसलो आहे. जेवणात आहे वरण भात, बटाट्याची भाजी, लोणचं, पापड आणि हे सगळं ना पार्थ शूट करतोय.
आता सगळ्यांची ना जेवणं झाली आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात.
चांदीच्या ताटात बदामी हलवा, गोपाळरावांचे नाव घेते सर्वांना बोलवा.
प्रथम ना नाव घेणे स्पर्धा चालू आहे.
दारी होती तुळस त्याला आली पळी पळी पाणी. आधी होती आईबापाची राणी, आता झाली गोपाळराव. आधी होती आईबापाची तानी, आता झाली गोपाळरावांची राणी. दारी होती तुळस त्याला आली फुले, गोपाळरावांचे नाव घेते त्यांची दोन मुले. गणपतीच्या मंदिराला गणपतीच्या पूजेला जास्वंदीची फुले, गोपाळरावांचे नाव घेते त्यांची दोन मुले.
आणि आता सुरू केली मनोरंजन स्पर्धा, त्याच्यात पण मी भाग घेतला आहे. हे बघा पासिंग बॉल.
पण श्वेता सोनू पालव. सुचिता रुपेश पालव.
आता ना पासिंग बॉल स्पर्धा चालू होते, त्याच्या अगोदर ना महिलांनी आपलं संपूर्ण नाव सांगायचं, म्हणजे ना स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल ना सर्टिफिकेट दिलं जातं.
ममता मधुकर सावंत. संजीवनी संजय बागवे.
हमारे छेड़ दिया पार उसने छलकाई है।
नाही. तारामती पालव आउट.
पासिंग बॉल स्पर्धा झाली. आता बघा त्या दोघीच जणी झाल्या, आम्ही सगळे आऊट झालो. आणि आता संगीत खुर्ची आहे बघा, ह्याच्यात मी भाग नाही घेतला आहे कारण आईनं दिवसभर बसून होते त्यामुळे थकली, तिला आता मी घरी नेते. आणि पाककला स्पर्धा पण झाली, ते काय मी शूट नाही केलं कारण खूप गर्दी होती, फक्त फोटो काढले. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी या घटकापासून ना वेगवेगळे पदार्थ बनवायचे होते. खूप छान छान पदार्थ बनवले आणि कार्यक्रमाच्या शेवटी ना बक्षीस समारंभ झाला. स्पर्धेत सहभागी झाले त्यांना सन्मानपत्र दिलं आणि स्पर्धा जिंकल्यानं बक्षिसं दिली. सगळ्यांनी मिळून एकत्रित छान असे फोटो काढले. चला, आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आपण पुन्हा भेटूया गावच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.